प्लेसमेंट सर्व्हिसेस कंपनीने नोकरी देण्याच्या नावाखाली सेवा शुल्क घेऊन फसवणूक केलेल्या बेरोजगार तरुणांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे तक्रार करताच त्यांनी तात्काळ फोन करून संबंधित कंपनीचा संचालकाला फैलावर घेतले विशेष म्हणजे या तरुणांना अवघ्या वीस मिनिटातच त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात ऑनलाईन जमा झाले यापुढे पोलिसांना तक्रारी न करता स्टेशन परिसरातील अशा प्लेसमेंट फर्म्सना पक्ष कार्यकर्त्यांना घेऊन सील ठोकणार असल्याचे श्री केळकर म्हणाले याबाबत या बोलताना श्री केळकर म्हणाले की के स्टेशन परिसरात आणि इतर ठिकाणी अनेक प्लेसमेंट फर्म्स असून तरुणांना रोजगार देण्याच्या आर्थिक फसवणूक होत आहे यात फसवणूक झालेल्या दिले आहे पण तरुणांनी देखील पैसे भरण्याआधी चौकशी करावी असे आवाहन श्री केळकर यांनी केले अशा प्रकरणाबाबत पोलिसांकडे तक्रार करूनही या फर्म्स चालूच आहेत त्यामुळे आता तक्रारी न करता थेट कार्यकर्त्यांना घेऊन या प्लेसमेंट कार्यालयांना सील ठोकू असा इशाराही त्यांनी दिला निर्णया समस्या तर आहेतच काही खात्यामधल्या अधिकाऱ्यांच्या पण तक्रारी आहेत आत्ता तर माझ्याकडे तक्रार आली की ते तलाठी पैसे मागितले कामच करणार नाही म्हणून डायरेक्ट सांगते आणि माझ्याकडे त्यांनी रेकॉर्डिंग पण वाजून दाखवलं पण आत्ता महत्त्वाच्या म्हणजे हे प्लेसमेंटचा इतका उच्छाद झालेला आहे प्लेसमेंट जी निर्णय ठिकाणी छोटी छोटी ऑफिसेस ठाण्यात झाली आहेत त्यांनी धुडघूस घातलेला आहे अनेक तरुण मुलं जी आहेत की जी शिकलेली आहे ग्रॅज्युएट आहे मॅनेजमेंट आहे बीटेक आहे एमटेक आहे तर ते या ऑनलाईनच्या माध्यमातून ते याला बळी पडतात त्यांना पैसे देतात आणि त्यांचं काम होत नाही आणि लाखो रुपये जे आहेत त्याची लुटमार या प्लेसमेंटच्या ऑफिसमधून केली जाते आमचा भारतीय जनता युवा मोर्चा आहे आमचा सूरज दळवी त्याचा अध्यक्ष आहे आम्ही सगळ्या मिळून अनेक तरुणांना त्यांचे पैसे परत मिळण्याकरता त्यांना न्याय मिळवून दिलेला आज पण इकडे माझ्याकडे आता चार मुलं आली होती आणि त्या प्लेसमेंटवाल्यांनी त्याची फसवणूक केली होती वीस मिनिटामध्ये आम्ही त्यांना पैसे त्यांना परत करायला लावले खरं म्हणजे पोलिसांकडे वेळोवेळी तक्रारी केलेले आहे पोलिसांनी हे सील लावायला पाहिजे ही जी बोगस प्लेसमेंटची ऑफिसेस आहेत आमच्या तरुणांना हे गुमराह करतायत तरुणांची फसवणूक करतायत आणि त्यामुळे मी जाहीरपणे आता सांगितलेलं आहे की पोलिसांनी याच्यावर कठोर कारवाई आता केली नाही तर आता निवेदनं आणि त्यांच्याशी चर्चा करण्याच्यापेक्षा युवा मोर्चाला घेऊन आम्ही ही प्लेसमेंट कार्यालय जे आहे त्याला ताळा लावू कारण की रोज अनेक तरुण जे आहेत ते बिचारे हवालदिल होऊन या ठिकाणी आमच्याकडे येत आहे त्यामुळे पोलिसांनी त्यांचं कर्तव्य बजावं तशीच बेइमानी कशी वाढलेली आहे लोक कष्टकऱ्याकडनं कामं करून घेतात आता आमच्याकडे नऊ तरुण आले होते त्यांनी अनेक महिने काम केलं आणि त्यांना आता एक लाख रुपये अजून त्यांचे पैसेच दिले नाहीत कॉन्ट्रॅक्टर म्हणजे एकतर मुख्य एम्प्लॉई जो आहे तो पैसे देत नाही किंवा मधला जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कॉन्ट्रॅक्टर दिलेले पैसे जे आहे ते हडप करतो आणि यांना कोणी वाली नाही असं समजून त्यांना देशोदडीला लावतो इकडे त्यांचा वाली बसलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आम्ही इथे आहोत आणि कष्टकऱ्याला जर कोणी लुबडत असेल आणि कष्टकऱ्याला जर अशा पद्धतीने फसवणूक करत असेल तर त्यांना आम्ही सोडणार नाही त्यांनी त्यांचे पैसे दिले पाहिजेत तर त्या दृष्टीने देखील आम्ही त्यांना कडक इशारा दिलेला आहे मला वाटतं या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये त्यांना त्यांचे हक्काचे कष्टाचे पैसे जे आहेत ते निश्चितपणे मिळतील असे निरनियाळे फसवणुकीचेही प्रकार जे आहेत ते देखील या आपल्या जनसंवादाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सोमवार आणि बुधवार येत असतं मुंबऱ्याला तर महापालिकेनं अजब काम केलेलं आहे त्या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या लोकांनी आमच्याकडे निवेदनं दिली आम्हाला दोघाही आमदारांकडे दिली की तिथं मूर्तीच भंग करून टाकली त्या ठिकाणी बजरंगबलीची जी चांगली मूर्ती होती ती मूर्ती हलवण्याच्या नादामध्ये ती दुबंगलेली आहे आणि हे सगळा हिंदू सकल समाज जो आहे सकल हिंदू हा संतप्त आहे आणि त्यांनी मोर्चाची धमकी दिलेली आहे महापालिकेला आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही वेळीच याची दखल घ्या नाहीतर हे जे आहे हिंदू सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून फार मोठा मोर्चा काढला जाईल आणि त्याच्या आधीच आपण याची दखल घ्यावी